महाराष्ट्रातील सर्वात मोठे 5 रेल्वे स्टेशन. मित्रांनो, Maharashtra मध्ये अनेक असे लहान मोठे रेल्वे स्टेशन आहे, तर या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या 5 रेल्वे स्टेशनबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. तर चला जराही वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर या लिस्टमध्ये नंबर 5 वर आहे मुंबई सेंट्रल रेल्वे स्टेशन. मित्रांनो, मुंबई सेंट्रल रेल्वे स्टेशन हे महाराष्ट्रातील पाचवे सर्वात मोठे रेल्वे स्टेशन आहे. हे रेल्वे स्टेशन मुंबईतील एक महत्त्वाचे आंतरशहरी रेल्वे स्टेशन आहे, जे ब्रिटिश वास्तुविशारद क्लॉड बॅटली यांनी डिझाईन केले होते आणि हे रेल्वे स्टेशन 1930 मध्ये उघडण्यात आले होते. हे रेल्वे स्टेशन मुंबईतील उपनगरीय रेल्वेच्या पश्चिम महामार्गावरील एक प्रमुख रेल्वे स्टेशन आहे आणि देशाच्या विविध भागांना जोडणारे एक महत्त्वपूर्ण रेल्वे केंद्र आहे. हे रेल्वे स्टेशन जवळपास 30 एकरवर पसरलेले असून या रेल्वे स्टेशनवर एकूण 9 प्लॅटफॉर्म आहे. नंबर 4 वर आहे भुसावळ रेल्वे स्टेशन. मित्रांनो, भुसावळ रेल्वे स्टेशन हे महाराष्ट्रातील चौथे सर्वात मोठे रेल्वे स्टेशन आहे. हे रेल्वे स्टेशन भारतीय टॉप 100 बुकिंग रेल्वे स्टेशन पैकी एक आहे आणि त्याचे रेल्वे यार्ड आशिया खंडातील दुसरे सर्वात मोठे रेल्वे यार्ड आहे. भुसावळ रेल्वे स्टेशनवर एकूण 243 ट्रॅक आहेत आणि 9 प्लॅटफॉर्म आहेत. नंबर 3 वर आहे ठाणे रेल्वे स्टेशन. मित्रांनो, ठाणे रेल्वे स्टेशन हे महाराष्ट्रातील तिसरे सर्वात मोठे रेल्वे स्टेशन आहे. हे रेल्वे स्टेशन ठाणे उपनगरीय रेल्वेच्या मध्य महामार्गावर स्थित आहे आणि ते मुंबई महानगर क्षेत्रातील सर्वात वर्दळीचे रेल्वे स्थानक आहे. ठाणे रेल्वे स्टेशनवरून जवळपास दररोज 6 लाख प्रवासी प्रवास करतात आणि ठाणे रेल्वे स्टेशनवर एकूण 10 प्लॅटफॉर्म आहे. नंबर 2 वर आहे दादर रेल्वे स्टेशन. मित्रांनो, दादर रेल्वे स्टेशन हे महाराष्ट्रातील दुसरे सर्वात मोठे रेल्वे स्टेशन आहे. हे रेल्वे स्टेशन मुंबई शहराला जोडणारे सर्वात व्यस्त रेल्वे स्टेशन आहे. दादर हे मुंबई शहरातील सर्वात वर्दळीचे रेल्वे स्टेशन आहे. या रेल्वे स्टेशनवरून दररोज लाखो प्रवासी प्रवास करतात आणि या रेल्वे स्टेशनवर एकूण 15 प्लॅटफॉर्म आहे. आणि आता नंबर 1 वर आहे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस हे महाराष्ट्रातील सर्वात मोठे रेल्वे स्टेशन आहे. हे रेल्वे स्टेशन एक महत्त्वाचे ऐतिहासिक आणि भव्य रेल्वे स्थानक आहे. या रेल्वे स्टेशनला पूर्वी व्हिक्टोरिया टर्मिनस म्हणून देखील ओळखले जायचे. हे रेल्वे स्टेशन मध्य रेल्वेचे मुख्यालय असून ते युनेस्को जागतिक वारसा म्हणून घोषित केले आहे. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस हे महाराष्ट्रातील सर्वात मोठे रेल्वे स्टेशन असून या रेल्वे स्टेशनवर एकूण 18 प्लॅटफॉर्म आहे. तर मित्रांनो, हे आहेत महाराष्ट्रातील सर्वात मोठे 5 रेल्वे स्टेशन. तर बाकी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.